सांगितलं त्यांनी ऑलरेडी सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती करून दिलेल्या आहेत. पण आपण काय करूया, पहिल्यांदा टाळ्या वाजवून या अतिशय सुंदर अशा युथ काउन्सिल नेरूळ नवी मुंबई जी आहे ती समाज उपयोगी वेगवेगळे उपक्रम करते, त्याच्याबद्दल आपण एक टाळ्या वाजवून त्यांचं छानसं आपण पहिला आभार प्र हे करूया. तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून या अतिशय आमचे जे मित्र आहेत सुभाष हंडे देशमुख, जे या संस्थेचे मेन संपादक आणि मेन सगळे कार्यकर्ते की त्यांच्या अंडर ही सगळी लोक काम करतात, तर त्या लोकांनी आज हा अतिशय सुंदर असा आपला मेडिकल कॅम्प प्लस तुमच्यासाठी एवढे छान वस्तू घेऊन आले, तर त्यांच्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. तुमच्यासोबत मीही टाळ्या वाजवन. तर पहिल्यांदा सुरुवातीला आपण टाळ्या वाजवून त्यांचा आभार मानूया. बर, ठीक आहे. आता तुमच्या सर्वांचं तसं बघायला गेलं तर आरोग्याच्या निगडीत जे काही चेकअप होतं ते माझ्यातर्फे झालेलं आहे. खरं तर मित्रांनो, आपण इथं का जमलो हे सगळ्यांनाही माहिती आहे. तुम्हाला शाळेची गडबड आहे, पण माझ्यासाठी आता तुम्हाला इथं पाच दहा मिनिटं जे काही मी सांगेल ते तुमच्या आयुष्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं इथून पुढं लक्षात ठेवायचं, आपलं हे शरीर जे आहे हे आपल्या सवयीचं गुलाम आहे. कशाचं गुलाम आहे? कशाचं गुलाम आहे? सवयीचं गुलाम आहे. म्हणजे आपल्याला जे काही सवयी लागतात ते सवयी अंगवळणी पडतात आणि तसंच आपण हे करतो. मग एखादी सवय वाईट लागली, उदाहरणार्थ आपण सकाळी उठल्यानंतर ब्रश न करणे, स्वच्छता न करणे, तशीच चूळ भरणे, त्याच्यामुळे दात खराब होतात, किडतात, दातामध्ये असंख्य जंतू तयार होतात. हे सवयीच लागलेली आहे ना, त्यामुळं आपलं शरीर हे सवयीचं गुलाम आहे हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या शरीराला चांगल्या सवयी लावणं खूप गरजेचं आहे. काय करणं गरजेचं आहे? जरा मोठ्यानं बोला. काय? बर, ठीक आहे. आता मी एक प्रार्थना सांगेन तुम्हाला. ती प्रार्थना नेहमी उठल्यानंतर पहिल्यांदा ही प्रार्थना म्हणायची. तर शांतपणे डोळे बंद करायचे आहेत तुम्ही आधी, मन एकाग्र करायचं आहे. सगळ्यांनी डोळे बंद करा. सरांनी पण बंद केलं तरी चालतील, कारण ही प्रार्थना खूप सुंदर आहे आणि आपल्या सर्वांसाठी आहे. मी जे म्हणेल त्याच्या पाठोपाठ तुम्हाला ती म्हणायची आहे. त्या प्रार्थनेत आवाज आपला मोठा असला पाहिजे, आपल्या आत्म्यापर्यंत पोहोचला पाहिजे. मन शांत करायचं आहे, डोळे घट्ट मिटायचे आहेत, कसलाही विचार आणायचा नाही मनामध्ये. मी बोला, माझ्या पाठोपाठ बोला. मी एक शक्तिशाली आत्मा आहे. संपूर्ण ब्रह्मांड मला यशस्वी करण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत आहे. मी माझ्या वडीलधाऱ्यांचा, महिलांचा, शिक्षकांचा, मित्रांचा, सगळ्यांचाच आदर करेन व सन्मान करेन. ठीक आहे. ही प्रार्थना नेहमी आपण सकाळी उठल्यानंतर म्हणायचं आहे. ठीक आहे. आणि आपण ज्या गोष्टीसाठी आहोत त्यासाठी गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करायची. म्हणजे काय, आज आपल्याला जे ह्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्या संपूर्ण त्याचा नेहमी त्याचा आदर ठेवला पाहिजे. म्हणजे असं नाही विचार करायचे की मला असं हे आयुष्य का मिळालं. संपूर्ण आयुष्य जे आता काही मिळालेलं आहे त्याच्या पाठीमागं काहीतरी सारांश असतो. तुम्हाला खूप काही चांगलं आयुष्यात मिळणार आहे म्हणून तुम्ही आज इथे आहात. या पृथ्वी तलावरती किंवा या ठिकाणी असंख्य असे मुले आहेत की जे सिग्नलवरती अजूनही त्यांना ज्या रोजच्या उपयोगी वस्तू आहेत त्या मिळत नाही, पण त्यांच्या दृष्टिकोनातून आपण या आश्रमशाळेत आहोत, त्याचा आपण सन्मान केला पाहिजे. आपल्या मित्राला एखादी गोष्ट मिळाली तर ती मला का नाही मिळाली म्हणून त्याचं नकारात्मक भाव म्हणून द्वेष ठेवायचं नाही, कारण यामुळे आपलं मानसिक आरोग्य बिघडतं. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य म्हणजे काय हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. आरोग्य म्हणजे काय कुणाला माहिती आहे का? आपलं जे शरीर आहे हे आरोग्यच आहे, बरोबर. आता ह्या आरोग्यामध्ये जागतिक आरोग्य संघटना जी आपली असते त्यांनी एक व्याख्या सांगितली. आरोग्य म्हणजे काय? जे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक. शारीरिक म्हणजे काय? जे शरीर आहे ते. मानसिक म्हणजे जे मनाचं आहे ते, आणि सामाजिक म्हणजे आपण जे समाजात वागतो वगैरे त्या पद्धतीचं, जे संपूर्ण सगळ्या आजारांमधून मुक्त असेल व त्याच्यामध्ये ऊर्जा असेल. आता यामध्ये बरीचशी मुलं अशी आहेत की शरीर चांगलं आहे पण रोज त्यांना असं वाटतंय की मला निस्तेज आहे, मला काम करू वाटत नाही किंवा मला शाळेत जाऊ वाटत नाही, म्हणजे ह्या शरीरात ऊर्जा नाही आहे. म्हणजे हे काय आहे, हे थोडंसं आजारात मांडलेलं शरीर आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आपलं आरोग्य आणि आपला मित्र कोण आहे चांगला, कोण आपला मित्र आहे सांगता येईल कुणाला? आपलं आरोग्य, आपलं शरीर हेच चांगलं मित्र आहे. कारण त्या मित्राला आपण जर चांगलं सांभाळलं, चांगलं खायला प्यायला घातलं किंवा जे काही गोष्टी आहेत त्याच्यावरती चांगले संस्कार केलं तर ते आपल्याला आयुष्यभर सोबत राहणार, बरोबर. आपलं जे मन आहे ते नेहमी आनंदी ठेवलं पाहिजे. काय प्रयत्न केले पाहिजे? रोज सकाळी लवकर उठले पाहिजे. ज्या काही गोष्टी आहात, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ब्रश व्यवस्थित केलाच पाहिजे. ब्रश करण्यासाठी आपल्याला असं नाही की काही सामग्री नाही आहे, आपल्याला खूप काही गोष्टी आहेत त्या पद्धतीने ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सांभाळल्याच पाहिजेत. आरोग्याच्या निगडीत ज्या काही आहेत त्या निगा राखल्याच पाहिजेत. सकाळी लवकर उठणे, कोमट पाणी पिणे, ब्रश व्यवस्थित करणे दोन टाइम झालं तर शक्य, अंघोळ स्वच्छ घासून करणे. जर आंघोळ नीट नाही केली तर ह्या शरीरावरती असंख्य असे मल तयार होऊन आपल्याला त्वचेचे आजार येऊ शकतात. आता आपल्यामध्ये कितीतरी लोकांना त्वचेचे छोटे छोटे आजार आहेत, ते कशामुळे आहेत? ते ह्याच कारणामुळे आहेत की वेळी अवेळी कंटाळा केलेला आहे आपण, किंवा स्वच्छता राखलेली नाही, किंवा बाथरूम किंवा शौच जाऊन आल्यानंतर आपण स्वच्छ हात धुत नाही. आठवड्यातनं एकदा नखं आपली काढलीच पाहिजेत, केस नीट कापलीच पाहिजेत. काही गोष्टी आहेत त्या सगळ्या स्वच्छता जर निगा राखलात तुम्ही, स्वच्छ कपडे परिधान केले तर आपल्याला सुद्धा आपलं शरीर हे चांगलं वाटायला लागतं. म्हणून आपल्याला जर आत्मिक सौख्य आणि शरीर जर चांगलं पाहिजे असेल तर ह्या सगळ्या स्वच्छता राखल्याच पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं पाणी जे आहे, पाणीच त्राण आणि प्राणीच प्राण. म्हणजे काय, पाणीच बऱ्याच वेळेला आपल्याला तहान भागवतं, पण तेच पाणी बऱ्याच वेळेला आपल्याला आजारांना कारणीभूत पडतं. मग जर एखाद्या वेळेस जर पाणी स्वच्छ नसेल तर शक्यतो प्यायचं नाही. जे काय असेल ते सांगायचं. इथं जे कोण सेवक असतील किंवा काय असतील त्यांना निदर्शनात आणून द्यायचं की पाणी खराब आहे, पाणी हे आम्हाला नको, हे धडधडीत बोलायचं. ठीक आहे. आता तोंडातून सगळ्यांनी एकदा मी जे सांगेल हा शब्द बोलायचा आहे. काय बोलायचा आहे? नो. ठीक आहे. नो, नाही, नाही, नाही. आता हा आपण शब्द कशासाठी वापरला? कारण आपण वेळच्या वेळी नाही म्हटलं नाही आयुष्यात, म्हणून बरेचसे आजारांना आपल्याला किंवा बऱ्याचशा गंभीर सामर्थ्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. उदाहरणार्थ आपण जसजसं मोठे होऊ तस तसं आपले मित्र किंवा आपल्या मित्रांची काही जी मित्र मंडळी असतील की त्यांच्यामधून नकळत आपल्याला एखादं व्यसन येऊ शकतं की मी करतोय म्हणून तूही कर असं सांगू शकतो. त्यावेळेचं जे आता मी तुमच्या मनावरती जे बिंबवलेले शब्द आहेत, नाही हा शब्द जोरदार ठामपणे म्हणायला शिका. किंवा एखाद्या वेळेस आपल्या आयुष्याशी निगडीत अशा काही गोष्टी होऊ शकतात की त्या टायमाला आपण नाही म्हणत नाही, त्यानं केलं म्हणून मी करायला गेलो असं होतं. आणि मग अशा वेळेला बऱ्याचशा वेळेला खास करून वयात आल्यानंतर, आता तुमच्यातले बरेचसे अजून सुद्धा हेच आहे, पण इथून पुढचं जसं जसं तुम्ही मोठे होणार, बारावी तेरावी पंधरावी ह्या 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 इयरमध्ये जाल किंवा ह्या वयामध्ये याल, ज्या वेळेला वयात येईल त्या टायमाला तुम्हाला बऱ्याचशा अशा गोष्टी नकळतपणे तुमच्या समोरून जातील अशा की त्या टायमाला तुम्ही किती त्याच्यामध्ये गुरफटायचं आहे. उदाहरणार्थ एखादा मित्र तंबाखूचं व्यसन करत असेल तर त्या तंबाखूच्या व्यसन मित्रापासून सरळ लांब राहणे, किंवा त्याचा कोणीतरी मित्र असेल तर या हे का का सांगालोय, पण हे सांगणार तुम्हाला कोण नाहीये.
ह्या गोष्टी नकळतपणे आता आज तुम्ही आश्रमशाळेत आहात, इकडे संस्कार हा प्रकार आहे. घरी एखाद्या वेळेस वडीलधारे सांगत असतात, पण तुम्हाला ह्या गोष्टी बाहेर गेल्यानंतर नकळतपणे तुमच्या जवळ आहे. तुम्हाला हे कळलं पाहिजे की चांगलं काय आणि वाईट काय. कळतंय ना मी काय सांगतोय ते? इथून पुढचं लक्षात ठेवायचं, कारण का आपण आलेलो आहोत हे आश्रमशाळेत आहे. इथे शिक्षण शिक्षणच शिकण्यासाठी खूप महत्वाचं आहे. शिक्षण आणि चांगले संस्कार होणं खूप गरजेचं आहे. म्हणून ह्या सगळ्या आधी संस्काराच्या गोष्टी मी मुद्दाम तुम्हाला सांगतो. आपण नेहमीच म्हणत असतो की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणून काय, मन आपलं नेहमी ताजं तवानं टवटवीत ठेवलं पाहिजे. जसं बहिणाबाईंनी पण सांगितलेलं आहे की मन वडाये वडाये उभ्या पिकाचं लडूर. म्हणजे हे मन असं एवढं अवघड आहे की आज चंचल आहे की इथं आज काय खाऊ वाटलं तर उद्या दुसरं काही खाऊ वाटेल, नशेवरती करू वाटेल. म्हणून शक्यतो नशा करणारा कुठलाही मित्र जर जवळ असेल, इथून पुढच्या आयुष्यात येणारा जरी असेल तरी त्याला आपला मित्र सांभाळायचं नाही. आपला मित्र कोण आहे? आपला मित्र कोण आहे? आपलं आरोग्य, आपलं शरीर हाच आपला मित्र आहे. कारण हे शेवटपर्यंत तुम्हाला राहणार आहे. लहानपणापासून जसं आईच्या उदरामध्ये ज्या वेळेला आपण पहिला श्वास घेतो, तिकडे पहिलं सुरुवातीला आपल्याला हृदय आपलं धडकायला चालू होतं, तिथून जे चालू होतं ते बाहेर आल्यानंतर आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत हे हृदय आपल्याला साथ देत असतं. मग ह्या हृदयाची काळजी, ह्या शरीराची काळजी घेण्यासाठी काही महत्वाच्या गोष्टी आहेत, ह्या केल्याच पाहिजेत. ठीक आहे, हा झाला आरोग्याचा पार्ट. आपलं आरोग्य कळालं तुम्हाला? शरीर आहे, शारीरिक, मानसिक आणि मानसिक. म्हणजे काय, बरेचसे मानसिक आजार आहेत. कुणाला भीती वाटते, कुणाला छातीत धडधडते, कुणाला बोलता येत नाही, कुणाला काही अशा समस्या असतात. ह्या सगळ्या मानसिक आजार आहेत. कुणी काही सांगितलं की आपल्याला मनामध्ये द्वेष तयार होतो, हे पण एक मानसिकतेचंच लक्षण आहे. त्यामुळे कुणाचाही राग दुस्साहस करायचा नाही. सगळ्यांना ज्या काही गोष्टी असेल आणि नेहमी कृतज्ञता पाळायची आणि ॲप्रिशिएट करायचं. एखाद्याला जर चांगलं प-, काही गोष्टी वर्गामध्ये जर त्याला जर चांगल्या गोष्टी मिळाल्या तर त्याला टाळ्या वाजवायचं, त्याचं स्वागत करायचं. आज जर त्याला आपण टाळ्या वाजवून त्याचं जर स्वागत केलं तर तीच गोष्ट उद्या तुमच्यासाठी पण तयार होणार. म्हणून ह्या सगळ्या काही गोष्टी महत्वाच्या आहेत. हे का सांगायला लागलो, कारण हे तुम्हाला कुणीही सांगणारं नाहीये. त्यामुळे ह्या नकळत ज्या गोष्टी आहेत ह्या स्वतःच्या चांगल्यासाठी आहे. हे स्वतःला डेव्हलप करायला लागेल, हे स्वतःला सगळ्या मानायला लागतं. त्याच वेळेला आपण सगळं चांगल्या पद्धतीनं आपण व्यवस्थित राहू शकतो, व्यवस्थित आपल्या शरीराची काळजी घेऊ शकतो, आपल्या आजूबाजूवाल्यांचा सन्मान करू शकतो. ठीक आहे, कळाले तुम्हाला? आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ज्या काही गोष्टी आहेत आपली सुरुवात ही चांगल्या गोष्टीनंच झाली पाहिजे. दिवसाची सुरुवात ही स्वतःच्या अंथरुणाची घडी स्वतःच घालते. इथं कोण घालतं स्वतःच्या अंथरुणाची घडी? तुम्हीच घालतात ना झोपून उठल्यानंतर. त्यामुळं स्वतःची कामं स्वतःच करायचं, स्वतःच्या अंथरुणाची घडी स्वतःच घालायचं, स्वच्छता ठेवायची. ज्या काही गोष्टी मी तुम्हाला ज्या काही गोष्टी आता नकळतपणे सांगितलेल्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या. आणि एक चांगली डायरी नोंद करून ठेवायची. आपल्या आयुष्यात जे याची नोंद करायची.
नोंद केल्यामुळं ह्या ब्रह्मांडाला समजून जातं की तुम्ही काय काय गोष्टी तुम्हाला ज्या पाहिजे किंवा तुमची काही स्वप्न असतील किंवा तुम्हाला काही हे असेल, ह्या सगळ्या गोष्टीची नोंदी करायची. नोंदी केल्यानंतर आपलं ब्रह्मांड किंवा हे पूर्ण विश्व आपल्याला ते सहकार्य करणार. जे मी तुम्हाला प्रार्थना सांगितली ना आता, ती प्रार्थना नेहमीच म्हणायची. अडी अडचणीच्या काळात तर मुद्दाम तोंडातून उपयोग करायचा त्या अडचणीच्या काळात आणि ती प्रार्थना बोलायची. त्या तीन चार गोष्टी आहेत, त्या बोलल्यानंतर आपलं मानसिक संतुलन असतं ते चांगलं स्थिर होतं आणि आपण बऱ्याचशा अडचणींवरती मात करतो. मित्रांनो, अडचणी आपल्या आयुष्याचा भाग आहे, पण या मात करून आपल्याला पुढे जायचं. कळते? मी तुम्हाला आरोग्य, मानसिक, शारीरिक आणि आता सामाजिक आरोग्याबद्दलची काही माहिती द्या. सामाजिक आरोग्य म्हणजे काय? आपण जे समाजात वागतो, त्या समाजामध्ये आपल्या शरीरात जातो किंवा शाळेमध्ये गेल्यानंतर जे सांघिक खेळ असतात, उदाहरणार्थ खो खो, कबड्डी, हे एकत्र येऊन खेळले पाहिजे. ह्याच्यामुळे काय होतं, आपला मानसिक, शारीरिक आणि आपली जी वागण्याची जी भूमिका आहे ही बदलते. आपला एक कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास वाढतो. कळालं तुम्हाला? त्यामुळे हिरिरीनं सगळ्या खेळांमध्ये भाग घ्यायचा आहे, अभ्यास भरपूर करायचा आहे आणि तितक्याच पद्धतीने खेळायचा आहे. टिंगल टवाळक्या करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट दाखवायचा नाही, कारण ही गोष्ट नंतर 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 आयुष्यामध्ये आपल्याला धोकादायक ठरू शकते. म्हणून सगळ्या कृतीमध्ये भाग घेणे, खेळांमध्ये भाग घेणे आणि ज्या काय आपल्याला आयुष्याला जे चांगलं वळण चांगलं मी सांगितलेलं आहे प्रार्थनेपासून ते अगदी या ह्या सगळ्या गोष्टी आपण जपल्या पाहिजेत. वेळ थोडासा आपल्याला झालेला आहे बऱ्यापैकी, मी काही फार अजून घेणार नाही. काही गोष्टी फक्त मी आता सोबत आणलेल्या आहेत, त्या फक्त मी आपलं तुम्हाला सांगतो. हे शरीराचे मेन सात पिलर आहेत आपल्या. म्हणजे हे म्हणजे शरीर आपलं चांगलं कसं राहू शकतं? वॉटर म्हणजे पाणी, भरपूर प्रमाणात पाणी प्यायचे. बरेचसे आजार, त्वचेचे आजार पाणी कमी पडल्यामुळे त्वचा कोरडी होते आणि मग त्वचामध्ये असे जे चट्टे यायला चालू होतात किंवा हात स्वच्छ वगैरे नाही धुतले तरी चट्टे येतात, त्यामुळे स्वच्छता राखायची. त्या न्यूट्रिशन म्हणजे चांगला आहार घेतला पाहिजे. इथे बऱ्यापैकी एक दोन असे आहेत की ज्यांना आयोडीनचं मीठ हे कमी पडल्यामुळं आपल्याला शरीरामध्ये व्याधी तयार होऊ शकतात. त्यामुळं मीठ समप्रमाणात खायचं. सगळे आजार तेल, मीठ आणि साखर यामधून येत असतात, त्यामुळं हे समप्रमाणातच गेलं पाहिजे आपल्याला. कोण मित्र जर एका प्रमाणाबाहेर मीठ जास्त खात असेल तर ते चांगलं नाही. प्रमाणाबाहेर साखर खात असेल, गोड खात असेल तेही चांगलं नाही. आणि तेलाचे पदार्थ शक्यतो टाळायचे. खूप आता सवय लावायची. तुम्हाला तर तसं काही मला नाही वाटत की चायनीज भेळ तर खाणार कोण आहे का? चायनीज खातात? तुम्हाला भेटतं का चायनीज? हा, ते जे भेटतात ते नूडल्स वगैरे किंवा बाकीचे भेटतात ना आपण जे मंचुरियन, ते नाही ना?
सवयी नाही लावायचं कारण ते चुकीचंच आहे. त्याच्यानंतर झोप, पुरेशी झोप झालीच पाहिजे. आठ ते दहा तास झोप घेतलीच पाहिजे. झोप घेतल्यामुळं आपल्या शरीराचं सगळं संतुलन नीट राहतं. त्याच्यानंतर एक्झरसाइज हा खूप महत्वाचा पार्ट आहे. आठवड्यातनं किंवा डेली शरीराला सवय लावा. चांगल्या व्यायामाची जर सवय असेल तर शरीरातले सगळे स्नायू बळकट होतात आणि आपलं शरीर चांगलं राहतं. त्याच्यानंतर काय आहे, पर्सनल केअर म्हणजे स्वतःची स्वच्छता, स्वतःची निगराणी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे मेंटल हेल्थ जे तुम्हाला मी मानसिक आरोग्य सांगितलं, त्याच्यामध्ये उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला जर काही गोष्ट मिळाली तर ती मला का नाही मिळाली म्हणून द्वेष करत बसायचं नाही. आपल्याला काय होईल, आपण कसं मिळवू शकतो ती त्या पद्धतीनं चांगला विचार करून पुढे जायचं असं आहे. आणि रिलेशनशिप, आपल्या मित्रांबरोबर नेहमीच चांगलं वागायचं, चांगलं राहायचं, ह्याची खोड त्याची खोड हे करायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी का महत्वाच्या आहेत? कारण हे शरीर जे काय आहे, कुणाचं गुलाम आहे? शरीर कुणाचं गुलाम आहे? सवयीचं गुलाम आहे. म्हणून ह्या शरीराला चांगल्या सवयी लावल्या तर ते शेवटपर्यंत चांगलं राहतं. ठीक आहे, बर ठीक आहे. अजून एक तुम्हाला चार्ट सांगतो. हा हेल्थ चार्ट आहे. आपलं आयुष्य, आपलं शरीर कसं चांगलं राहू शकतं, योग धारणा करायची आहे, मानसिक संतुलन आपल्याला सकाळी मंत्रावली आंघोळ करून आल्यानंतर, स्वच्छता झाल्यानंतर, झोपेतून उठल्यानंतर, त्यानंतर एक वॉक घ्यायचा, नैसर्गिक जे निसर्गामध्ये आहे ते सगळ्या गोष्टीमध्ये त्या सगळ्या गोष्टीचा उपभोग घेतला पाहिजे. थोड्या मोठ्यांची मदत केली पाहिजे, आपण अंगो ब्रश स्वच्छ केले पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. स्वच्छ टॉवेल, स्वच्छ कपडे, ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत ह्या खूप महत्वाच्या आहेत, कारण मग असंख्य आजार आपण टाळू शकतो. तुम्हाला यातलं बऱ्याचपैकी सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मी याच्यात परत पुन्हा वेळ घालवणार नाही. काही काही महत्वाच्या गोष्टी आहेत तेवढ्याच फक्त मी सांगतोय तुम्हाला. मोबाईल इकडे कोणाकडे आहे का? मोबाईल तुमच्याकडे आहे ना मोबाईल? तर मोबाईल जरा सांभाळून, कारण मोबाईलची एकदा सवय लागली की ह्या सगळ्या गोष्टी इंटरनेटच्या ॲडिक्शन आहे. ज्या वेळेला आपण इंटरनेटचं ॲडिक्शन करतो त्यामुळे आपल्याला असे आजार येतात. मग आपण एका ठिकाणी बसून राहतो, बराच वेळ बसून राहतो, बघत राहतो बघत राहतो, डोळ्यांचे आजार येतात. डोळ्यांमध्ये एक ऑप्टिक नावाची नर्व असते, तिच्यामध्ये जे मोबाईलचे रेज असतात ते सारखे जाऊन किंवा अंधारामध्ये मोबाईल बघितल्यानंतर परमनंट आपल्याला आपली दृष्टी आपण जाऊ शकते. भयानक आजार असे मोबाईलचे आहेत, त्याचे हे दुष्परिणाम आहेत. हे जे दिसतात आहे ना, आपण टाइम वेस्ट करतो, आपली झोप घालवतो, त्याच्यानंतर मानेला आणि पाठीला आजार येऊ शकतात मोबाईलची सवय असल्यामुळे. आता तुम्हाला तर मोबाईलचं नाही आहे, पण उद्या तुम्ही जाऊन गेलात तर तुम्हालाही या गोष्टी माहिती पाहिजेत, म्हणून तुम्हीही ऐकून घ्या ते. आता जे काही नवीन मुलं आहेत, जी मोठी आहेत, त्यांच्याकडे मोबाईल आहेत, त्याच्यासाठी हे महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन आणि फोकस. आपल्या ज्या आयुष्यात जे फोकस म्हणजे काय, आपण जे अभ्यास करतो किंवा काही गोष्टी असतात त्या ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्या आपण माइंड वळवतं, डिस्ट्रॅक्शन होतं, म्हणून आपला फोकस हलला जातो आणि आपण कुठल्याच गोष्टीवरती स्थिर राहत नाही, अभ्यासात नाही, खेळात नाही, काय नाही. म्हणजे आणि सगळीकडून आपलं आयुष्य आणि सा-, स- शारीरिक सौख्य हे ढासळलं जातं. म्हणून मोबाईल आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून राहायचं आहे. ठीक आहे. म्हणजे असे बरेचसे आहेत. आता आता तुम्हाला वेळ कमी असल्यामुळं मी जरा थोडंसं महत्वाचे आहेत. आता बॅड हॅबिट्स कुठले आहेत ॲडिक्शनमध्ये बघा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. असं नाही की तुम्हाला तंबाखूचंच व्यसन पाहिजे किंवा हे काय अस्वच्छ पदार्थ खातो आपण, हे काय हॉट डॉग, आता तुम्हाला काय ह्या गोष्टी मिळतात नाही मिळतात माहीत नाही, पण ह्या सुद्धा जंक फूड असतं, हे सुद्धा एक प्रकारचं ॲडिक्शन मध्येच मानलं जातं. ॲडिक्शन म्हणजे वारंवार एखादी केलेली सवय किंवा तिच्या गोष्टीबद्दल आसक्ती असणे. दारू, तंबाखू, सिगरेट, मोबाईल हे सुद्धा एक प्रकारचं ॲडिक्शनच आहे. त्याच पद्धतीने खाण्यामध्ये सुद्धा जंक फूड ज्या वेळेला आपण खातो ते पण एक प्रकारचं ॲडिक्शनच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. इथे दिसतंय दारूचं प्रमाण आहे, मोबाईलचं प्रमाण आहे, म्हणजे व्यसन म्हणजे ह्या ज्या केक म्हणा किंवा अति उष्ण अति बेकरी प्रोडक्ट सगळे, हे एकदा त्याची चटक लागली की ते मग परत लवकर सुटत नाही. तर ठीक आहे, तुम्हाला जेवढ्या महत्वाच्या गोष्टी सांगण्याच्यासाठी गरजेचं आहे त्या सांगितलेल्या आहेत. सगळ्यात महत्वाचं आहे लक्षात ठेवायचे ते इथून जाताना शरीर हे आपलं सवयीचं गुलाम आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्यामुळं रात्री झोपताना जर वाटलं आपलं की मला आता कंटाळा आलेला आहे, मग आता ही सवय लावू का नको, आता दात घासायची का नाही ते, तर त्या टायमाला हे माझं वाक्य आठवायचं. ज्या ज्या वेळेला तुम्ही काही अस्वच्छ अस्वच्छ किंवा काही गोष्टी चुकीच्या करत असाल तर ही जर सवय लागली तर मला आयुष्यात नेहमी सवय लागेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवायचे, कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तुम्हाला खूप छान आयुष्य मिळालेलं आहे, चांगलं राहायचं आहे, चांगलं वागायचं आहे, थोरा मोठ्यांचा मान सन्मान, महिलांचा सन्मान सगळं करायचं आहे आणि या देशाचा एक आदर्श नागरिक होऊन काहीतरी मोठं बनून आपल्याला सगळं अचीव करायचं आहे. ठीक आहे, तर एवढं बोलून मी माझं हे भाषण हे करतोय, संभाषण संपवतोय.